Hello guys, last time आम्ही ना अ, पाणीपुरीचा चैलेंज केलेला मी आणि वर्षाने. त्या चॅलेंजमध्ये मी थोडीफार चिटिंग करून मी जिंकलो. पण आता ना एक दोन आणि मी एक, तीन, तिघांनी मिळून हा मोमोजचा चैलेंज घेतलेला आहे. टाईम सेम राहणार, एकच मिनिटामध्ये कोण किती खाऊ शकणार आहे. चाळीस मोमोज आहेत, तेरा तरी एकोणचाळीस, तेरा तेरा येतील कदाचित. एका मिनिटात कोण किती खाऊ शकणार, पूर्ण क्लिअर, नो चिटिंग. चला आज ट्राय करूया. पहिले काय करू, ह्याला ना आपण सेपरेट करून घेऊया तेरा तेरा, आणि याच्यामध्ये चटणी काढूया बस. चला आज ट्राय करू. समोर बिल्डर बसलेला आहे, <laughs> भाऊजी बसलेले आहेत. ट्राय करूया चला. आपण याच्यामध्ये मोमोज टाकून घेऊया. दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा आणि एक तेरा. तेरा तेरा, इथे पण तेरा. सगळ्यांनाच तेरा तेरा झाले. एक एक्स्ट्रा आहे, एक वर्षाच्या नावाने मी खाऊन टाकतो. तू खाणार आहे? <laughs> तिच्या नावाचं मी खाणार होतो. चला ट्राय करूया. चटणी चटणी पण टाकून घेऊया.
कसं आहे?
चल एक दोन, चटणी दोन दोन आहे का?
दुपारी बी नाही जेवली. चल, रेझोल्युशन.
मोमोज झाले सेपरेट. आता फक्त चटणी पण करून घेऊया आणि आपण टाईम स्टार्ट करूया. आणि टाईम आज कशात रे? <laughs> हे बघा, ही बुक्कड बघा. <laughs> टाईम बघू, कदाचित मोबाईलमध्ये लावू नाहीतर टी व्हीमध्ये टाईम चालू करूया. लवकर लवकर काढून घेऊ. चला अशा प्रकारे ना सगळं आम्ही सेट करून घेतलेलं आहे. एक दोन तीन, दोन दोन प्रत्येकी वाट्या झाला आहे सगळं रेडी. आता टी व्हीमध्ये ना टाईम सेट करून घेतो. आणि टाईम थोडा चेंज झाला आहे, एक मिनटं नाही दोन मिनटं केला आहे, कारण की मोमोजमध्ये थोडी स्टफिंग वगैरे असते, लवकर लवकर खाल्ल्या जाणार नाही, खाल्ल्या जाणार नाही आहे, लवकर लवकर खाल्ल्या जाणार नाही आहे, म्हणून दोन दोन मिनटं टाईम ठरवला आहे. ते माझ्यामुळं नाही, हिच्यामुळे. सगळी तयारी झालेली आहे, सगळ्यांच्या प्लेट रेडी आहेत. आणि मागे ना टायमर पण लावलेला आहे, खाली वाक <laughs> दोन मिनटं टायमर लावलेला आहे, फक्त स्टार्ट करायचा बाकी राहिला आहे. बरोबर? चला स्टार्ट करायचा नक्की?
हा, यस.
चिटिंग कोणीच करणार नाहीये. चला अशा प्रकारे <laughs> तयार ना?
तयार.
रेडी ना? थ्री टू एक मिनिट हा रेडी. चला रेडी.
स्टार्ट.
पण तुझ्या माझ्या पडला आतमध्ये.
<laughs> अवघड आहे सगळ्यांनी.
दोन म्हणून आधीच बोलले की दोन मिनिटात होणारच नाही ते. एकच चावायला जात नाही. थर्टी एट झाले तिकडे, एक मिनिट तर संपत आलाय.
संपत आला एक मिनिट.
आणि तेरा खाणार होते, तेरा तेरा खाणार होते, हे तेरा खाणार होते.
एकच नाही का?
ताऊजी किती खाल्ले बघूया. ताऊजी किती खाल्ले?
दोन, दुसरा.
माझा तिसरा आहे,
हम्म.
माझा तिसरा आहे. ह्याचा पहिला आहे, दुसरा आहे. हा
टू वन झाले. एक मिनिट, आता एक मिनिट बाकी राहिले.
एक मिनिट आलाय, एक मिनिट आलाय. अवघड आहे भाई हो Challenge, अवघड आहे, कारण की ना चावायला खूप टाइम जातोय.
कारण ते कॉर्नर खूप कडक असतो.
चिटिंग करतो मी, चिटिंग.
चिटिंग चिटिंग नाही.
याच्यामध्ये मैदा आहे म्हणून चावला जात नाही.
हा, स्टीम वाले आणायला पाहिजे होते.
अवघड आहे. पंधरा सेकंड झाले फक्त आता.
चला, टायमिंग संपत आलाय आता.
कोणी किती खाले काय लक्षात नाही.
खाऊन खाऊन खा लागल ना.
चावून खायला लागतं.
Six four three two one stop.
दोन मिनटं झालेत. माझी बॉडी, आमच्या भाऊजींची बॉडी ऑलमोस्ट सेम आहे, ऑलमोस्ट सेम. हा सिंगल हड्डी आयला, यांनी कमाल केली आहे. सेम आले सेम. हा यांचे बघा
किती चिटिंग केलं.
बाई, कमाल याची याची मानला बाईला या मानला.
हम्म.
हे बघ, हे चार आणि चार आठ माझ्यात राहिलेत. चार आणि चार आठ. हा लक्षात ठेवा. आता हे किती आहे? चार आठ. नाही नाही सॉरी, ॲक्च्युली ना
दोनच लागले.
ह्याच्यामध्ये दोन एक्स्ट्रा
याच्यामध्ये ना
जास्त ते.
होते, दोन एक्स्ट्रा.
याच्यामध्ये जास्त जास्त होते, दोन एक्स्ट्रा होते, पण तरी पण भाऊजी हरलेत.
जास्त आता. त्याच्यामध्ये बाकीचे वीस, बाकीचे वीस संजय खाणार.
महारथी आहेत.
मी नाही आता.
हे संजयला बक्षीस.
नाही नाही, एक काम करायचं का, एक काम करूया. आता समजलाय का दोघांमध्ये इक्वल झाली आहे. अजून एक राऊंड झाला पाहिजे का?
आता परत अजून एक एक मिनिटाचा एक
दोघांमध्ये, दोघांमध्ये.
एक मिनिट राऊंड झाला पाहिजे ना? भाऊजी तुम्ही आउट झाले, आता आम्ही दोघं बघता का?
हा.
रेडी ना?
अरे
<laughs> रेडी ना?
हे उलटा हो.
रेडी आहे, उलटा नाही, रेडी रेडी तर रेडी आहे का? परत एक राऊंड झाला पाहिजे आता. ही प्लेट बाजूला.
आणि इकडे मी खातो तुम्ही.
<laughs> तुम्ही हा काय बोलतात, आता अलीकडे घेतो मी, आता मी एकटा खातो.
आता आरामात.
<laughs> तिकडे दाखव, इथं चालू आहे. ही चिटिंग, ही चिटिंग आहे, बाकी काय नाही. <laughs> चलो आता मला ना स्टार्टिंगला काय वाटला, हा सिंगल बसली आहे, जरा कमी खाईल, एका दोन चार एक दोन तरी कमी खाईल, पण भाईने मात दिली मला चांगली.
नाही जाई मैं आपण करू ना.
आता टक्कर दिली, सॉरी टक्कर दिली आहे.
टक्कर दिली.
मानला भाईला, बॉडी बिल्डर नाही आहे पण खायला <laughs> एक नंबर आहे. आता दोघांमध्ये लागले परत, तर चला परत ट्राय करूया.
आणि याच्यामध्ये जे जिंकल त्याला हे देणार ना.
हा अरे बाबा, चला टाइम स्टार्ट करूया परत. मागं टायमिंग लावलेला आहे, साईड में हो, थोडं साईड में जाओ. एक मिनिटाचा टाइम लावलेला आहे, परत स्टार्ट करतो.
बीच में से
Three two one start.
Two one start.
ऐकत नाही भाई हो.
Thirty six, thirty five, thirty four, thirty three, thirty two, thirty one. Winner of the game.
A cheating, A cheating,
A
काकू
cheating.
अभी नहीं खाना.
आराम से रे, पहले खत्म कर मुका.
खत्म. Eight, seven, six, five,
चलो, six, five,
आला
four, three.
three, two, one, stop.
तर नेहमीप्रमाणे एक नंबरचा भुक्कड, सॉरी भुक्कड नाही, एक एक नंबर मी आलोय, Win झालोय मी.
Winner. हे प्राइस तुला.
चार राहिलेत.
चार नाही, पाच होते, मी एक खाल्लाय. लगेच चार राहिले.
<laughs>
बडे बडे शहरों में छोटा मोठा छोटी मोठी बातें होती रहती है. याच्यात किती राहिले? दोन, चार, सहा.
सहा,
माझ्यात राहिले साडेचार, हा
पाच, पाच, पाच मी खाल्लाय.
साडेपाच, साडेपाच पण नाही, फक्त एवढंच राहिलेला.
हाँ,
ठीक आहे, जिंकलोय मी आता.
सेमच झालं, सेमच झालं. हे खाल्लं नाही, कम्प्लीट झालं नाही ना हे कम्प्लीट झालं ना.
तर हा काय इकडे, हा ठीक आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे हा टास्क मी ऑलमोस्ट जिंकलेला आहे.
नाही,
अरे भाई हे राहिला ना, पण खाल्ला तर एक एक्स्ट्रा मी ना.
कम्प्लीट नाही केलं ना. पण काय झाला?
अरे पण एक्स्ट्रा मी खाल्ला ना पण. अरे देवकच येता इकडे. तर याच्यामध्ये ट्विस्ट असा होता का जो जिंकणार त्याला सांगितलं होतं काय करणार आम्ही, बरोबर? तर आता रिव्हील करतो मी काय करणार आम्ही. माझ्यातर्फे नाही, वर्षातर्फे आहे.
हा, काय
थांब ना, बोलतो बोलू तर ते मला. <laughs> तर अशा प्रकारे वर्षा आता मला एक चांगला काहीतरी घेऊन देणार आहे गिफ्टमध्ये.
काय घेऊ? काय नाही
बारा पंधरा वीस एक हजार रुपयाचा ना कॅमेरा घेऊन देणार आहे.
बघा.
देणार आहे, देणार आहे.
तो बोललो, मी कधी बोललो?
तू बोलली ना, तुझा भाऊ बोलला भाई. आप देने वाले हो ना, बोला तो ना.
हाँ, बोला तो था, पर ये नहीं बोला था गेम के ऊपर,
बस भाई, माझी गेम झालेली आहे.
गेम के ऊपर नहीं बोला था, गेम के ऊपर नहीं बोला
काय मग
ये भी खाएगा तो देगा बोलो.
था. ये बोला था जीतेगा वो ये खाएगा.
<laughs>
भाई, हे लोक पलट पलटी मारतात.
काय नाही, असं काहीच नव्हतं.
ही पण पलटी मारते बघा, ही ही चिटिंग.
मला तर माहितच नव्हतं.
शेवटी काय जिंकलो ना आपण.
हम्म झालं.
का?
हे दोन हारणारे व्यक्ती. पण मला मला ना शपथ अजून समजत नाहीये, भाऊजी हारले कसे काय? पहिल्यांदा दिसणारा माणूस हारला कसा काय? काय बोलू शकता तुम्ही याच्यावर?
काही नाही, काहीच नाही, कुछ नहीं बोलने का.
भाई याच्यावरून तुम्हाला एक शिकायला भेटतंय, ही सिंगल हड्डी खूप पॉवरफुल असते. खरंच मानला भाईला, नडला भाई, नडला.
लढला लढला.
चला बाय.